तर नमस्कार मंडळी, आज आपण बोलणार आहोत रोहित पवार यांच्यावर ईडीने दाखल केलेल्या आरोपपत्राबद्दल. पण ईडी ही केवळ एखाद्या नेत्याची चौकशी नाही, ही आहे एक थरारक कहाणी, पैशाची, सत्तेची, बदनामीची आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोण खरं आणि कोण खोटं याची शोधयात्रा. कारण एका बाजूला आहे महाराष्ट्रातलं पवार कुटुंब, ज्याचं नाव म्हणजे शरद पवार यांचं दशकानुदशक असलेलं समाजातलं वजन, आणि दुसऱ्या बाजूला आहे ईडी, ही एक अशी संस्था की जिला बळ दिलं आहे केंद्र सरकारच्या कायद्यानं. पण लोक म्हणतात राजकारणातल्या खुर्चीवर बसल्यावर कायद्यालाही हात जोडायला लागतात. काय खरं काय खोटं हे उलगडणं आपल्यासारख्या सामान्य लोकांचं काम नाही, पण समजून घेणं मात्र आपली जबाबदारी आहे. तर याच व्हिडिओमध्ये तुम्हाला सापडणार आहे या सगळ्या गोंधळातला खरा अर्थ. हे केवळ पवारांच्या विरोधातलं आरोपपत्र आहे की विरोधकांवर फेकलेली सुडाची तलवार? काय झालं होतं त्या साखर कारखान्यांच्या व्यवहारात? रोहित पवार फक्त एक व्यावसायिक आहेत की यामागे आणखीन काही मोठं राजकारण आहे? हे सगळं आपण समजून घेणार आहोत. पण लक्षात ठेवा, ही एक बातमी नाही, हा आहे महाराष्ट्राच्या सत्ता संस्कृतीचा भस्मासूर, ज्याला वेळेआधी जर ओळखलं नाही तर कधी कोण जळेल हे सांगता येणार नाही. तर नमस्कार मंडळी, मी श्याम आणि तुमचं स्टार किडामध्ये मनापासून स्वागत करतो. मंडळी, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा म्हणजे तुम्हाला विषय समजून घ्यायला सोपा जाईल. तर सुरुवात करूया या संपूर्ण घडामोडीच्या मुळापासून. आपल्या महाराष्ट्रात शेतकऱ्यांसाठी साखर कारखाने हे खूप मोठं उत्पन्नाचं साधन आहे. हिवाळा आला की ऊस कापणी सुरू होते, गाडी गाडीने ऊस जातो कारखान्यांकडे, शेतकरी दिवस रात्र राबतात, त्यांच्या घामावरच कारखाना चालतो आणि हाच ऊस म्हणजे सोनं हो, जर कारखान्यांनी पारदर्शक आणि एकदम अशा चांगल्या पद्धतीने चालवले तर. पण अनेक वर्षापासून काय सुरू आहे माहिती आहे का? बरेच कारखाने राजकारण्यांच्या ताब्यात गेलेत. शेतकऱ्यांचा कारखाना पण मालकी कोणाची? आमदार, खासदार, पक्षनेते. आणि मग सुरू झाला खेळ. ईडीचं म्हणणं काय आहे तर काही खास साखर कारखान्यांमध्ये घोटाळे झालेत. या कारखान्यांची जमीन, मशिनरी, शेतकऱ्यांचा हिस्सा सगळंच कमी किमतीला विकत घेऊन मग स्वतःच्या नातेवाईकांच्या किंवा विश्वासू कंपन्यांच्या नावावर करून हे सगळे असे काळे धंदे केले गेलेत. आता यात त्यांची नावं समोर आलीत, त्यात रोहित पवार यांचं बी नाव आहे. ईडी म्हणते की बारामती ॲग्रो नावाची कंपनी जिचे रोहित पवार संचालक होते, त्यांनी काही अडचणीच्या काळात आलेले जे कारखाने होते त्यांना खरेदी करताना नियम पद्धती वापरल्या नाही, म्हणजे इलिगली खरेदी केली. अगदी बाजारभावापेक्षा काही एक पटीनं कमी किमतीला हे कारखाने त्यांना मिळाले, असं ईडीचं म्हणणं आहे.
ईडीचा तपास चालू झाला तेव्हा त्यांनी शेकडो दस्ताऐवज, बँक ट्रान्झॅक्शन, जमिनी खरेदीचे व्यवहार सगळं अभ्यासायला घेतलं. या प्रकरणात 2010 ते 2015 दरम्यान काही व्यवहार झालेत जे खूप संशयास्पद वाटतात. काहीतरी गडबड आहे म्हणून ईडीने रोहित पवार यांना समन्स दिलं. दोन वेळा ते हजर झाले, तासन तास चौकशी झाली. त्यांचं म्हणणं असं आहे की सगळे व्यवहार कायदेशीर आहेत, काहीच लपवायचं नाही, आम्ही सहकार्य करतोय. पण ईडी मात्र त्यांना मोकळं सोडत नाही. त्यांना अजून ईडीला अजून खोलात जाऊन सगळं शोधायचं आहे. तर आता या चौकशीमुळे राजकारणात मोठा भूकंप झाला आहे. एकीकडे राष्ट्रवादीचे शरद पवार गटाचे नेते म्हणतात की ही कारवाई सूडबुद्धीने सुरू आहे. रोहित पवार हा एक तरुण नेता आहे, ग्रामीण भागात त्याला चांगला पाठिंबा आहे, लोकांमध्ये तो फिरतो, प्रश्न उचलतो, सरकारच्या डोळ्यांत तो खुपतोय, म्हणून त्याच्यावर ईडी पाठवली. अजित पवार गट मात्र या प्रकरणावर फार भाष्य करत नाही, कारण बारामती ॲग्रो हे त्यांच्याच घराण्याशी संबंधित आहे. त्यामुळे ही घरातील भांडणं बाहेर सांडली असंही लोक म्हणतायत. आता हा प्रकार फक्त बारामती किंवा पुणे जिल्ह्यापुरता मर्यादित नाही. राज्यभरात जिथे जिथे साखर कारखाने आहेत तिथल्या लोकांमध्ये खळबळ माजली आहे. मराठवाडा, जिथं शेतकऱ्यांचा प्रचंड मोठा समुदाय आहे, खूप शेतकरी जास्त आहे तिथं. लातूर, बीड, उस्मानाबाद, परभणी, हिंगोली या भागांत लोक विचार करतात की आपल्या भागातही असे व्यवहार झालेत का? कारण ही साखर कारखान्यांची लूट फक्त एका जिल्ह्यात थांबली असं वाटत नाही. आणि या चौकशीतून जर खरंच मोठं रॅकेट बाहेर आलं तर अनेक मोठ्या नेत्यांची नावं समोर येऊ शकतात. लोकांचा रोहित पवार यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोनही वेगळा आहे. काही लोक म्हणतात की हा मुलगा दमदार आहे, तरुण आहे, शिक्षित आहे आणि अजून तर राजकारणातला अनुभव त्याला थोडा आहे, पण तरी बी लोकांमध्ये मिसळतो. अनेक कार्यक्रमातून तो तरुणांमध्ये जनजागृती करतो, प्रश्न विचारतो, मोबाईलवर लाईव्ह येतो. त्यामुळे सरकारनं त्याचं वजन कमी करायचं ठरवलं आहे. काही लोक म्हणतात की साखर उद्योगात कोणीही निष्पाप नसतो, म्हणजे कोणीच धुतल्या तांदळाचा नसतो, त्यामुळे चौकशी ही झालीच पाहिजे. हे प्रकरण एवढ्यावर थांबत नाही. ईडीने आता अनेक बँक खात्यांवर लक्ष ठेवायला सुरुवात केली आहे. रोहित पवार यांच्या संबंधित कारखान्यांचे व्यवहार, जमिनी खरेदी यांचे रेकॉर्ड्स, पैशाची ये जा, फॉर्म नंबर 26 AS, IT returns हे सगळं वापरलं जात आहे. जर यामध्ये काही पैसे बेनामी व्यवहारातून गेले असतील तर मग ही केस अजून गंभीर होईल आणि अशा वेळी फक्त रोहित पवार नव्हे तर इतरही अनेक नावं बाहेर येतील किंवा इतर अनेक लोक बाहेर येतील याच्यातून.
ह्या प्रकरणावरून दोन मोठे मुद्दे समोर येतात. एक म्हणजे शेतकऱ्यांच्या नावावर चालणाऱ्या कारखान्यांमधून लोकशाहीच्या नावाखाली किती मोठ्या प्रमाणावर लूट झाली आहे. दुसरं म्हणजे हे प्रकरण राजकारणासाठी वापरलं जातंय का? कारण आजच्या घडीला जर कुणाला ईडी समन्स मिळालं तर तो थेट चर्चेत येतो, त्याचं राजकीय करिअर धोक्यात येतं आणि पक्षांतर्गत राजकारणात त्याचा वापर शक्तीचं प्रदर्शन म्हणून केला जातो. पण गावाकडचा साधा माणूस किंवा सर्वसामान्य माणूस किंवा सर्वसामान्य शेतकरी काय विचार करतो? त्याला एवढं कळतंय की कारखाना चालवणारे लोक ते पक्षाचे असो वा आमदाराचे वा अजून कोणाचे, जर त्यांनी चुकीचे व्यवहार केलेले असतील किंवा चुकीचे ते वागलेले असतील, त्यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे. दुसरीकडे जर कुणावर खोटं लावून त्याला राजकारणातून बाहेर काढायचा डाव असेल तर ते देखील लोकांच्या लक्षात येतं. गावात एक म्हण आहे की किती पण खोटं बोला, एक ना एक दिवस ते बाहेर येतच. म्हणजे पाण्यातला बुडबुडा जसा तो एक ना एक दिवस बाहेर येतोच, तसं या प्रकरणात पुढे काय होईल हे सांगणं कठीण आहे. काही दिवसांनी ईडीचं पूर्ण चौकशी अहवाल येईल, त्यातून खरं काय आणि खोटं काय याचं चित्र स्पष्ट होईल. पण एक गोष्ट मात्र नक्की, या प्रकरणामुळे महाराष्ट्रातल्या साखर उद्योगातले व्यवहार, त्यातील राजकीय गुंतवणूक आणि भ्रष्टाचार यावर नवी चर्चा सुरू झाली आहे. आणि यातून जर राज्यांच्या कारभारात पारदर्शकता आली, कारखाने खरंच शेतकऱ्यांच्या ताब्यात गेले, तर ही ईडीची कारवाई फायद्याची ठरेल. अखेर सांगायचं झालं तर रोहित पवार यांच्यावर सुरू असलेली ईडीची चौकशी ही फक्त एका व्यक्तीवरची नाही, ही सिस्टीमवरची चौकशी आहे. आणि सर्वसामान्य माणसाला एवढंच सांगावंसं वाटतंय की भले मोठमोठे नेते असतील, पण जर चुकीचं त्यांनी केलं असेल तर चौकशी त्यांचीसुद्धा झालीच पाहिजे. कारण ऊस शेतकऱ्यांच्या घामाने गोड होतो, शेतकऱ्याच्या कष्टाने गोड होतो, कुणाच्या घोटाळ्याने नाही. हे प्रकरण अजून चालू आहे आणि याच्या पुढच्या टप्प्यावर लक्ष ठेवा, कारण जे काही घडतंय ते फक्त एका नेत्याचं नाही तर आपल्या महाराष्ट्राच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. मंडळी, साखर गोड असते, पण जर ती घोटाळ्याच्या घाणीत भिजली असेल तर ती विषासारखी बनते, म्हणजे विषच बनते. हे प्रकरण फक्त रोहित पवारांचं नाही, ही कथा आहे अशा व्यवस्थेची जी शेतकऱ्यांच्या घामाला चाटते, मजुराच्या कष्टाला नजरेआड करते आणि राजकारणाच्या शाखात पैसे फुलवते.
आज रोहित पवारांची चौकशी सुरू आहे, उद्या कोणाचं दुसऱ्या कोणाचं नाव येईल हे सांगता येत नाही. पण या सगळ्यांत जर सर्वसामान्य काय मागत असन तर ते फक्त न्याय. कुणी गुन्हा केला आहे तर त्याला शिक्षा झाली पाहिजे आणि कुणी खोट्या आरोपांमध्ये अडकलं गेलं असेल तर हे सत्य बाहेर यायला हवं. शेवटी एक सांगतो की राजकारण हे येत असतात जात असतात, नेते हे येत असतात जात असतात, पण गावातल्या शेतकऱ्यांचा विश्वास एकदा मोडला तर तो परत मिळवणं अवघड असतं. म्हणून जनतेने डोळे उघडे ठेवायला हवेत, कारण आज कोणाचं नाव येईल पण उद्या त्याचा परिणाम आपल्या खिशावर होणार असतो. तर मंडळी, या संपूर्ण विषयावर तुम्हाला काय वाटतंय ते कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर थोडा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. म्हणजेच अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला दररोज पाहायला भेटतील. तर भेटूयात अशाच एका महत्त्वाच्या मुद्द्यावर. जय हिंद, जय महाराष्ट्र.